नमस्कार दर्शक मंडळी, kisana.9 या यूट्यूब चॅनलवर मी कृष्णा गाजरे आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण एक फळाची माहिती घेऊया. त्या फळाचं नाव आहे कवठ. कवठ हे फळ आकाराने लहान असतं. इंग्रजीमध्ये कवठ फळाला woodapple असं म्हणलं जातं. कवटाचा वरचा भाग जो असतो तो फार कडक असतो. आतील गर हा विटकरी रंगाचा असतो. हा गर चवीला आंबट गोड असतो. कवठ हे फळ आंबट, गोड, तुरट अशा अशा प्रकारे असते. व्हिटॅमिन सी आणि फायबर बी अशा प्रकारचं यामध्ये जीवनसत्व आढळल्या जातं. जर आपल्याला मळमळ, उलटी होत असेल तर कवठ खावे. कवठ खाल्ल्याने नक्कीच याला फायदा होऊन जातो. जर आपल्याला मुलांना किंवा आपण कुठल्याही व्यक्तीला जर भूक लागत नसेल, भूक जर वाढीस मदत घ्यायची असेल तर त्यासाठी कवठ फळ हे आवर्जून खावे. जर कुणाला पित्त झाले असेल तर कवटाचे पानं लावल्याने कवठ हे फळ फायदाच देतात. कवटामध्ये एक जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती फार मोठ्या प्रमाणात वाढते. कवठ हे फळ नेहमी पिकलेले खावे. जर कवठ हे फळ जर आपण कच्चे खात असाल तर आपल्याला सर्दी, खोकला होण्याचे चान्सेस आहे. कवट्याच्या बीजमध्ये प्रथिने अधिक प्रमाणात असतात आणि कवठ हे फळ खायला तुरट असतात. भरपूर प्रमाणात फायबरयुक्त असलेले हे कवठ नक्कीच पचनक्रियेसाठी उपयुक्त आहे. ज्यांना अपचनाचा त्रास आहे त्यांनी कवठ हे आवर्जून खावे. जर इतरांना रक्तदाब वाढणे, कमी होणे किंवा कोलेस्ट्रॉल वाढणे या अशा समस्यावर पण याला नक्कीच फायदा करतात. कवटाच्या पानामध्ये व्हिटॅमिन बी आणि फायबर खूप मोठ्या प्रमाणात असतात. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आपण कवटाची चटणी कशा प्रकारे केल्या जाते याबद्दल माहिती देऊया.